मंडळी नमस्कार नमस्कार नमस्कार. तुफान आलयाच्या या पाचव्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
Welcome welcome, स्वागतम.
काय अर्धवटराव भलतेच खुश दिसताय हा?
काय? येस, कारणच तसं आहे.
अच्छा, काय सांगा पटकन.
तू कधी शेंगदाणा खाल्लास का? शेंगदाणा जितू?
<laughs> ऑफकोर्स खाल्लाय.
कोणता?
अर्धवटराव, शेंगदाणा शेंगदाणा असतो.
अरे काही एक प्रकारचा असतो का? साधा शेंगदाणा, भाजलेला शेंगदाणा, खारा शेंगदाणा, ओला शेंगदाणा, बॉईल शेंगदाणा, चीज शेंगदाणा, शेजवान शेंगदाणा वगैरे वगैरे वगैरे.
अरे वा, शेंगदाण्याबद्दल तुमचा भलताच रिसर्च झालेला दिसतोय.
मग बिझनेस करायचा म्हणजे रिसर्च करायला नको?
शेंगदाण्याचा बिझनेस करणार आहात तुम्ही?
अरे मी नाही, आपल्या शेतकऱ्यांसाठी एक भन्नाट बिझनेस आयडिया शोधून काढली आहे.
अरे देवा, काय आयडिया सांगा पटकन.
आता बघ, साध्या शेंगदाण्याचा भाव असतो कमी, परंतु जे वेगवेगळ्या फ्लेवरचे शेंगदाणे असतात त्यांना भरमसाठ भाव मिळतो.
हम्म हम्म हम्म
म्हणून साधा शेंगदाणा पिकवायचा नाही म्हणजे नाही, डायरेक्ट फ्लेवरचा शेंगदाणा पेरायचा आणि फ्लेवरचा शेंगदाणा पिकवायचा, म्हणजे होईल भरमसाठ नफा. आहे की नाही भन्नाट आयडिया?
भन्नाट बंकस आयडिया आहे, फालतू आयडिया. अहो असे जमिनीतले काही डायरेक्ट फ्लेवरचे शेंगदाणे उगवतात का? शेंगदाणे येतात, त्यानंतर फ्लेवर लावले जातात.
ओ अच्छा, असं आहे का? म्हणजे पुन्हा एकदा प्रयोग फसला. अरे रे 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 रे.
तर दोस्तो, नेहमीप्रमाणे आपले अर्धवटराव घालायचा तो गोळ घालतच आहेत, पण महाराष्ट्रातले हजारो शेतकरी मात्र अगदी भन्नाट कामगिरी करतायत. शेहेचाळीस तालुक्यांमध्ये चार हजार शेतकरी गटांमध्ये रंगते आहे satyamev jayate farmer cup स्पर्धा. चक्क चार हजार शेतकरी गट वेगवेगळ्या विचारांच्या प्रवृत्तीच्या लोकांना एकत्र आणून एक मजबूत शेतकरी गट तयार करणं म्हणजे काही सोपी गोष्ट नसते हो. पण आपल्या शेतकरी बांधवांनी हे करून तर दाखवलंय. तर आजच्या भागात आपण पाहणार आहोत गटनिर्मितीच्या काही अफलातून कहाण्या. बघूया.
बघूया बघूया.
मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये करमाळ्यातल्या सौदे गावात फार्मर कपचा डंका नाही तर बिगुल वाजलं होतं. गावातल्या तरुणांना एकत्र बांधत माजी सैनिक जगदीश कदम यांनी तयार केला होता रॉयल फार्मर शेतकरी गट. उत्कृष्ट कामगिरी करत या गटाने फार्मर कपचं मैदान गाजवलं आणि राज्यात चक्क तिसरा क्रमांक पटकावला.
गटाचे नाव आहे रॉयल फार्मर शेतकरी गट.
या गटाच्या विजयाची पताका करमाळा तालुक्यात उंच फडकली आणि मग यंदा दोन हजार चोवीसमध्ये या बटालियनपासून प्रेरणा घेत तालुक्यात आणखी तीन बटालियन मैदानात उतरल्या. माजी सैनिक सुनील दौंडे यांचा फिसरे गावाचा कृषी योद्धा फिसरे शेतकरी गट, एक्स सर्व्हिसमन नाईक शंकर शिंदे यांचा शेलगावचा कृषी क्रांती शेतकरी गट
परेड थांब.
आणि माजी सैनिक संतोष जाधव यांचा वीट गावचा बळीराजा शेतकरी गट. देशाच्या सीमेची रक्षा करणाऱ्यांना शेतीच्या मैदानात का उतरावंसं वाटलं? चला जाणून घेऊया.
सौंदर्याचे जे कदम मेजर आहेत त्यांचं मी ऐकलेलं, त्यामुळे माझ्या माझ्यात बी एक जिद्द निर्माण झाली की मी सुद्धा करू शकतो.
जसं की लोखंडाला लोहचुंबक ओढून घेतो त्या पद्धतीने मला एकदम फार्मर कपनी ओढून घेतलं त्यांच्याकडं.
एक इंडियन आर्मीचा सोल्जर म्हणल्यानंतर एक भावना नेहमीच असते की काय असते की एकट्याने पुढे नाही जायचं, की सर्वांनाच घेऊन पुढे जायचं.
गटबांधणीसाठी या माजी सैनिकांनी नक्की कुठले डावपेच आखले?
मी काय केलं, गावात जी पोरं बॅट बॉल मोबाईल घेऊन पबजी खेळत बसायची त्यांना हिरला अगोदर मी गावात त्यांना म्हणलो, अरे आपण असं आता फार्मर कप चालू झाला आहे, त्याची एक टीमच बनवू आपण. तर तिथली जवळजवळ वीस पंचवीस पोरं होती, त्यातली दहा पंधरा जण तयार झाली.
या माजी सैनिकांमुळे मिलिटरीमधली कडक शिस्त आता शेतीत उतरली आहे.
कोणतंही कार्य करताना अनुशासन फार गरजेचं आहे, भले ते युद्ध असू द्या या शेती असू द्या.
टायमाचा असा तंतोतंत पालन करतात आता की आता मला फोन करतात सारखे, मेजर तुम्ही या लवकर, हे करायचं आपल्याला, ती करायचं आहे. रक्तच भरल्यासारखंच केलं की टाईम म्हणजे काय आहे ती.
तर आमची एक ही पलटणच तयार आहे, एक तुकडी ही आमची.
कडक शिस्त आणि एस ओ पीज यांच्या वापरामुळे आज या गटांच्या शेतातलं पीक मस्तपैकी डुलतंय.
रानातलं पीक पाहूनच आम्हाला इतका आनंद होतोय की बक्षिसापेक्षा भारी वाटते. हेच आमचं बक्षीस आहे.
करमाळ्यातल्या आजी माजी सैनिक कल्याणकारी संघटनेने सुद्धा या चार योद्ध्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली आहे.
हे तर आमच्या आमचीच मातृभूमी, आमचीच शेती मा शेती माता आहे. हिचं संरक्षण करण्यासाठी आम्ही माजी सैनिक संघटना जीवाचं रान करील.
येणाऱ्या काही वर्षांमध्ये गटशेतीचं हे लोण करमाळा तालुक्यात वणव्यासारखं पसरत जाणार आहे यात शंका नाही.
आज चार आहेत, उद्या चाळीस होतील आणि पुढच्या वर्षी अजून चारशेही होतील. चारशे सैनिक याच्यामध्ये सक्रिय राहतील एवढी मला खात्री आहे.
एक दो एक, एक दो एक, एक दो एक.
एक
काय जबरदस्त! ही स्टोरी पाहून तर माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले, रोमांच.
हम्म
या फौजींना माझा जय जवान, जय किसान, जय हिंद.
अरे क्या बात आहे, अगदी बरोबर अर्धवटराव. म्हणजे आधी देशाची सेवा केल्यानंतर आता या भूमातेची सेवा करायला सज्ज झालेल्या या शूरवीर भूमिपुत्रांना, माझ्या भावंडांना साष्टांग दंडवत. चला आता पाहूया गटबांधणीची आणखी एक जबरदस्त कहाणी.
करमाळ्यातल्या सालसे गावात गेल्या दोन पिढ्यांपासून दोन राजकीय गटांमध्ये अगदी टोकाचं राजकारण सुरू होतं.
ज्यावेळेस आमच्या गावचं इलेक्शन चालू झालं, जवळजवळ एक पाच सहा जणांची डोके रक्ते बंबाळ झालेली होती.
एकमेकाबद्दलच्या ज्या वैरभावना होत्या त्या अतिशय तीव्र होत्या.
म्हणजे एवढी दुश्मनी तयार झाली की एकमेकाचं तोंडसुद्धा बघायचं नाही, फक्त राजकारण राजकारण राजकारण.
या हिंसक राजकारणामुळे माणसांमधली कटुता तर वाढली होतीच, शिवाय गावची प्रगतीही थांबली होती.
विकासावर त्याचा खूपच परिणाम झाला. जो काही गावात निधी येणार होता यायचा, पण राजकारणामुळे तो निधी हायासा माघारी गेलेला आहे.
चांगला सरकारी दवाखाना नाही, चांगली शाळा नाही. आमच्या गावात बँक यायची होती, फक्त राजकारणामुळं एकामेकांनी न जागा दिल्यामुळं ती बँक शेजारच्या गावात गेली.
भयंकर राजकारणाच्या विळख्यात गाव अडकलं होतं आणि अशातच यंदा दोन हजार चोवीसमध्ये गावात आला satyamev jayate farmer cup. दुसऱ्या गटावर कुरघोडी करण्याची ही चांगली संधी आहे असं मानत गावातला एक राजकीय गट फार्मर कपच्या ट्रेनिंगला जाऊन पोहोचला. मग दुसरा गट तरी कुठे मागे राहतोय?
मग आम्हाला थोडी पुसटची कल्पना लागली की त्या गटानं कुठेतरी जाऊन त्यांनी प्रशिक्षण घेतलंय, त्यांनी केलं, मग आम्ही पण पुढं जाऊ. त्यांनी घेतलं तर रावणगावला, मग आपल्याला तर म्हणलं तिथं जायला नको. आम्ही निवडलं पंढरपूरमधलं चिंचणी निवडलं आणि तिथं आम्ही रीतसरपणे प्रशिक्षण घेतलं.
प्रशिक्षण घेऊन दोन्ही राजकीय गट फार्मर कपमध्ये उतरले आणि मग सुरू झाली त्यांच्यातली चुरस.
जसं आम्ही तूर पीक निवडलं तसंच त्यांनीही तूर पीक निवडलं.
आणि मग तिथनं आमच्या गटामध्ये सुद्धा चर्चा होती की आपण ह्यांच्यापेक्षा चांगलं काहीतरी करून दाखवायचं.
मग आम्हाला असं वाटायला लागलं की नाही नाही त्यांच्यापेक्षा आपण जास्त काम करायचं, आपण जास्त करून आपलाच नंबर आणायचा, ती कशी आपल्या आपल्या पुढे जातात.
कारण आम्हाला पण त्यांना दाखवून द्यायचं होतं की तुमचे पण विरोधक तुम्हाला खंबीर आहेत.
दोन गटांमधली चुरस रंगात आली होती आणि अशातच गावात एक अशी घटना घडली की ज्यामुळे दोन गटांमध्ये पुन्हा ठिणगी पडेल की काय असं वाटू लागलं. गावात झालं माझा गट माझं कुटुंब हे ट्रेनिंग.
माझा गट माझं कुटुंब हा कार्यक्रम होता. त्या दिवशी आम्हाला माहीत नव्हतं की हे लोक दुसऱ्या गटाचे पण लोक त्या कार्यक्रमाला येणार आहेत.
एका हॉलमध्ये बसल्यामुळे आम्ही एकामेकाच्या समोर पहिल्यांदा तिथं आलो, नाहीतर आम्ही असं पाच फुटाच्या अंतराने कधीच एकामेकाच्या समोर नव्हतो, एकामेकाच्या जवळ बसलो नव्हतो.
कधी नव्हे ते दोन्ही गट ट्रेनिंगमध्ये आमने सामने आले आणि वातावरण तंग झालं.
पण पाहता पाहता ट्रेनिंगने जरा आगळंच वळण घेतलं.
मग त्याच्यामध्ये एक दोन तीन प्रकारचे खेळ होते. मग त्यात असं झालं की त्यांनी असे, हां तुम्ही ह्यांच्याबरोबर बसा, तुम्ही ह्यांच्याबरोबर बसा, त्यांनी असं केलं. मग आमचं गट त्याच्यात काय मिसळलं, आमचे मेंबर त्यांचे आमच्यात मिळून मिसळले. मग तिथं कुठेतरी जरा आम्ही एकामेकाला बोलायला लागलो, तुम्ही जरा इकडे या, तुम्ही इकडे या. मग तिथं जरा सर कुठेतरी आमचा विरोध जरा थोडा मावळायला लागला जरा थोडा.
खेळाची झिंग चढू लागली आणि मनातली कटुता विरू लागली.
मग तिथं खेळाच्या माध्यमातून जवळीक तयार झाली, संवाद तयार झाला आणि त्याच वेळेस आम्हाला वाटलं की नाही रे, आपण ते राजकारण सोडून दिलं पाहिजे आणि गावच्या विकासासाठी, स्वतःच्या प्रगतीसाठी आपण एकत्र आलं पाहिजे.
आपण ह्यासाठी एकत्र आलंच पाहिजे. जर एकत्र येऊन आपलं चांगलं होत असेल तर आपण सगळ्यांनी ह्या स- राजकीय मतभेद, विचार हे बाहेर ठेवू आणि सगळे एकत्र येऊ. त्याही सदस्यांना पटलं, त्यांनी बी पॉझिटिव्हली रिस्पॉन्स दिला आणि आम्ही सगळे एकत्र आलो.
प्रशिक्षणाचा एवढा प्रभाव पडला की एकमेकांच्या जीवावर उठलेले हे विरोधी गट एकत्र तर आलेच, शिवाय एकमेकांना जीव लावत चक्क एकत्र इर्जिक करायला लागले.
त्यांच्या गटाच्या आणि आमच्या गटाला एका मेंबरमध्ये इर्जी घेतली.
त्या दिवशी आम्ही चोवीस लोक होतो. आमचा अर्ध्या तासात एक सव्वा एकराची तूर सगळी शेंडा करून झाली.
मग ते आम्हाला मागलं काहीच त्याचं आठवलं नाही. आला आपण ह्यांच्याबरोबर वीस वर्षापूर्वी तुफान हाणामारी झालेली, ते कुठेतरी विरूनच गेलं.
इर्जिक केल्यानंतर सगळेजणांनी जेवण आणली होती, एकत्र बसून जेवलो, एका मटक्यातलं सगळीजण पाणी पिलो, म्हणजे विचारधारा जवळजवळ एक होत गेली.
गावाच्या प्रगतीसाठी वृक्षारोपण, पाणलोट विकास अशी विविध कामं आता हे दोन्ही गट एकत्र करतायत. गेल्या कित्येक वर्षाचं वैर विसरून आज सालसे गाव आनंद, मैत्री आणि समाधानाचा मोकळा श्वास घेत आहे.
आता आम्ही दोन गटांनी तर निर्णय घेतलाय की इथनं पुढं राजकारण करायचं नाही, इथनं पुढं एकच करायचं, शेती म्हणजे शेती.
वा जबराट! म्हणजे गटातटाचं राजकारण बाजूला सारत गटानं शेती करत अवघ्या महाराष्ट्रापुढे एक नवं उदाहरण मांडणाऱ्या या दोन्ही शेतकरी गटांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. काय म्हणाल अर्धवटराव?
अहो, राजकारण बाजूला ठेवत एकत्र येणं म्हणजे हीच तर ब्रेकिंग न्यूज आहे, breaking news.
Correct correct. आता मात्र आपण घेऊया एक छोटासा
ब्रेक.
हुशार आहे.
तीव्र इच्छाशक्ती असेल तर तो एक चांगला लीडर होऊ शकतो, हे आमच्या गणपत भाऊनी दाखवून दिलेलं आहे.
Welcome welcome, स्वागतम, आ गए हम.
येस, ब्रेक नंतर सर्वांचं तुफान आलयामध्ये स्वागत आहे. दोस्तो, असं काय बरं रसायन असतं जे माणसांना एकत्र बांधून ठेवतं? चला बघूया.
जत तालुक्यातील विठ्ठलवाडी गावात गेल्या दोन वर्षांपासून रविभाऊ शेतकरी गट तयार करण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत होते.
एक दोन लोक गोळा होत होते, नंतर सांगायची की मी येतो, नंतर म्हणून सांगायची की येणार नाहीत.
लोक मजाक उडवायची त्या गोष्टीचा. असं करत करत ही वर्ष गेलं, दोन हजार तेवीस बावीस गेलं, हीच परिस्थिती आणि दोन हजार तेवीसला पण झाली.
सलग दोन वर्ष अपयश आलं, पण रविभाऊंनी मात्र हार मानली नाही. आपली चूक नेमकी कुठे होतेय याचा त्यांनी शोध घेतला.
आम्ही विचार केला की आपला गट का नाही टिकत, आपलं कुठंतरी चुकते किंवा आपलं काहीतरी तिथं कमी पडतोय किंवा आपल्याला अनुभव कमी असल्यामुळे तिथं गट आपला विस्कळीत होतोय.
शेतकऱ्यांना एकत्र बांधून ठेवण्यासाठी एका लीडरची गरज आहे हे रविभाऊंना कळून चुकलं आणि हा लीडर त्यांना दिसला तो गावातीलच गणपत भाऊ यांच्यामध्ये.
कोण तर चांगला आपल्याला साथ देणार पाहिजे म्हणून आम्ही गणपा सा सातपुतेची निवड केली.
की त्यांनी समजून घेतात की त्यांनी सुशिक्षित असल्यामुळं आम्हाला जरा त्यांचं महत्त्व पटलं.
रविभाऊन विचारलं की मास्तर, आणि तुम्ही जर आम्हाला मदत केली गटासाठी आणि तुम्ही गटात आला तर शंभर टक्के आपण काय तर करू शकतोय. आम्ही दोन वर्षाला करतोय, काय प्रयत्न होईना झाला आहे आणि आम्हाला जरा कमी वाटायला आले. मी जरा विचार केला, ठीक आहे म्हणलं की बाबा मी तुमच्या गटात यायला तयार आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने काम करू.
गणपत भाऊ गटात आले आणि गटाची कार्यप्रणाली पार बदलून गेली आहे. एखाद्या मॅनेजरप्रमाणे गणपत गटाच्या कामाचं नियोजन करतात.
आपण आपणाला जमायचे कामं करायचे, कुठले करायचे, इर्जकचे नियोजन करायचं, परत पुन्हा मीटिंगचं नियोजन करायचं आणि काही करून त्यांना मीटिंगला बोलवायचं. आपण जे एस ओ पी निवडले त्या त्या एस ओ पी प्रत्येक करते का माणूस त्याची नोंद ठेवायची. म्हणजे त्यांना जर एखादी राहिली तर त्यांना सांगायचं आपण, बाबा हे तुझं राहिलं आहे आणि हे करून घे. आणि हा गट एकत्र कसा ठेवता येतोय ते आपण एवढं जर केलं तर गट आपण शंभर टक्के सक्सेस करू शकतोय.
शक्य त्या सर्व कामांमध्ये गणपत भाऊ मोठ्या हिरिरीने सहभागी होतात आणि शेतात जाऊन करावयाच्या इर्जिकच्या कामांमध्ये गणपत भाऊंची उणीव भरून काढतात ते त्यांचे वडील.
तुम्हाला सांगतो, त्याला आमच्या मुलाला अपंग असल्यामुळे त्याला रानात जाता येत नव्हतं, त्यासाठी का ना त्याच्या बदलाला मी काम करण्यासाठी इर्जी इर्जी देण्यासाठी मी जातो.
गणपत भाऊंच्या जादुई रसायनामुळे आज हा गट एकदम घट्ट जोडला गेलाय. ही दोस्ती आता तुटायची नाही.
एकच शेती करूया आपण. गणपत भावाने आतापर्यंत आपल्या गटाला एकजूट आणि एक नंबरचं सहकार्य केलं, व्यवस्थित एकजूट ठेवण्याचं काम केलेलं आहे.
त्यांनी आल्यामुळे आमच्या गटामध्ये एक एकताही वाढली आणि सर्वच्या सर्व गटाने एकत्र अकराच्या अकरा लोक येत होते.
तीव्र इच्छाशक्ती असेल तर तो एक चांगला लीडर होऊ शकतो, आमच्या शेतकरी गटामध्ये सहभागी होऊ शकतो आणि सगळ्यांना एकत्र करून गट शेतीची चळवळ पुढे नेऊ शकतो, हे आमच्या गणपत भाऊंनी दाखवून दिलेलं आहे.
वा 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 वा. कधीही हार न मानता सतत तीन वर्ष आपल्या गावात गटनिर्मितीसाठी प्रयत्न करणारे रविभाऊ, त्यांना मोलाची साथ देणारे गणपत भाऊ आणि गटातील इतर सर्व सवंगडी, तुमचा हा गट असाच टिकून राहो आणि भरघोस प्रगती करत राहो, हीच माझ्यातर्फे आणि अर्धवटरावांतर्फे सदिच्छा.
हा,
हा, आता काय पाहूया अर्धवटराव?
फार्मर कपच्या झटपट बातम्या.
<laughs>
फार्मर कपच्या गटांनी उचललं फळशेतीच्या दिशेने पाऊल. दोन हजार बावीस व दोन हजार तेवीस पासून गटशेतीत उत्कृष्ट काम करणाऱ्या गटांसाठी यावर्षी paani foundation सेट्रीज या संस्थेसोबत फळबाग लागवड हा एक विशेष उपक्रम राबवत आहे. बीड व संभाजीनगर या जिल्ह्यातील आठ तालुक्यात दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांना फळझाडांची सोळा हजाराहून जास्त रोपं या अंतर्गत मोफत देण्यात आली. या झाडांची उत्तमपणे निगा राखून गोड फळे चाकण्याचा निर्धार या शेतकऱ्यांनी केलाय. शेतकरी गटांचे अभ्यास दौरे. फार्मर कपचे शेतकरी गट महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शेतीविषयक सखोल ज्ञान मिळवण्यासाठी अभ्यास दौरे करतायत. उत्तम उद्योजक, प्रगतिशील शेतकरी तसेच उत्तम काम करणारे शेतकरी गट यांना भेटी देऊन एकमेकांकडून शिकत शेतकरी पुढे पुढे जात आहेत. शेती सक्षमीकरणाच्या नव्या वाटा यामुळे खुल्या होत चालल्या आहेत. गणेशोत्सव बनला एसओपीज उत्सव. आटपाडी तालुक्यातील शेरेवाडीतील प्रगती व घे भरारी महिला शेतकरी गटाने गणेशोत्सवासाठी एसओपीजने एक व्हॅन सुंदर सजवली. केज तालुक्यातही कानडी बदन येथील जय किसान महिला व पुरुष शेतकरी गटाने गणेशोत्सवानिमित्त प्रभातफेरी काढत एकात्मिक कीड नियंत्रणाचा संदेश दिला. बार्शी टाकीतल्या राजेंदा गावातील भरारी महिला शेतकरी गटाने गणपतीची मातीची मूर्ती तयार करून त्यात बीजारोपण करत प्रदूषणमुक्त उत्सव साजरा करण्याचा संदेश दिला. शेतकरी गटाचा वॉटर एटीएम प्रकल्प. कोरेगाव तालुक्यातील अंबवडे संमत वाघोली गावातील महालक्ष्मी शेतकरी गटाने गावात लावलंय एक वॉटर एटीएम. यात फक्त एक रुपयात मिळतं एक लिटर स्वच्छ आणि गार गार पाणी. वाटसरू विद्यार्थी तसेच गावातील लोकांसाठी हे वॉटर एटीएम ठरतंय खूपच दिलासादायक.
जबराट. तर दोस्तो, भरपूर काही घडत आहे महाराष्ट्रातील शेती ढवळून निघत आहे, खूप काही बदलतंय आणि खूप काही बदलणार सुद्धा आहे. आणि तुम्ही आहात आमच्यासोबत या बदलाचे साक्षीदार. तेव्हा भेटूया पुढच्या भागात अनेक नव्या गोष्टी घेऊन. काय आला या?
toofan aalaya.